Malaika Arora ही मंगळवारी रात्री आपल्या आईच्या घरातून आई-वडिलांना भेटून बाहेर पडली. सोबत एक कुत्राही होता. केवळ मलायकाच नाही तर त्याआधी तिची बहीण अमृता अरोरा ही आईच्या घरातून बाहेर पडली होती. त्याचेच फोटो आणि व्हिडिओ काही फोटोग्राफर्सने काढले. मंगळवारी रात्री दोघी घरातील सदस्यांना भेटून निघाल्या. अमृता अरोराने तर वरती बघून बाय देखील केलं आणि त्यानंतरच दुसऱ्या दिवशी सकाळी बातमी आली की त्यांच्या वडिलांनी आत्महत्या केली. त्यामुळे त्या रात्री झालेली भेट ही त्यांची शेवटची भेट असल्याचं बोललं जात आहे.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
बुधवारी रात्री अनिल अरोरा, ज्यांना अनिल मेहताही म्हटलं जातंय, ते वांद्र्यातील बिल्डिंग खाली रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. 6व्या मजल्यावरून ते खाली पडले. त्यानंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्यांचा मृत्यू झाला. मलायकाच्या आईने दिलेल्या माहितीनुसार अनिल हे रोज सकाळी बाल्कनीमध्ये बसतात. अनिल यांची चप्पल त्यांनी रूममध्ये पाहिली तेव्हा त्या अनिल यांना पाहण्यासाठी बाल्कनीमध्ये गेल्या, तेव्हा ते दिसले नाहीत. त्यानंतर त्यांनी खाली पाहिलं तर अनिल हे पडलेले होते आणि सुरक्षा रक्षक हा मदतीसाठी हाका मारत होता. त्यानंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं. पोलिसांना माहिती मिळताच पोलीसही तिथे आले आणि त्यांनी तपास सुरू केला. प्राथमिक तपासात ही आत्महत्या असल्याचं बोललं जात आहे, तर ही घटना अचानक घडल्याचीही एक चर्चा आहे. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार अनिल हे बाल्कनीजवळ उभे असताना ते अचानक खाली पडले. त्यानंतर स्थानिकांनी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं आणि डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांनी आत्महत्या केल्याचा संशय देखील पोलिसांना होता. मात्र ते बाल्कनीच्या ग्रिलची उंची कमी असल्याने त्यांचा तोल जाऊन खाली पडले का याचा तपासही पोलीस करत आहेत. त्यामुळे पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतील. शिवाय बिल्डिंगचं CCTV फुटेजही पोलिसांकडून तपासलं जाईल.
मिस्टर अनिल मेहता आहे, त्यांचे मृतदेह आढळून आले होते आणि त्यामध्ये बांद्रा पोलीस स्टेशनची टीम आलेले आहे. त्यामध्ये आमची फॉरेन्सिक टीम पण जागेवर आहे आणि आमच्या डिटेलमध्ये त्याबद्दल इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सर, नेमकं कारण काही स्पष्ट झालेलं आहे का? प्राथमिक
ते आमच्या डिटेल इन्व्हेस्टिगेशनमध्ये येतील. आता तो चालू आहे. इंग्लिशमध्ये पण बोलतो आता.
दृष्ट्या सर, आत्महत्या आहे की काय आहे?
We are standing in front of this building where inside the building body of Mr. Anil Mehta, aged 62 years, was found. For that, detailed investigation is going on. Bandra Police Station along with forensic team is on the spot, and we will investigate further from all the angles, and further legal process is being going on.
Sir, have we questioned the family members? What all things have appeared in the questioning of the family members?
Whatever SOP is followed in all the investigations, we are doing that.
Keeping all the angles in mind, we will investigate it in detail.
मलायकाने याआधीही बोलताना सांगितलं होतं की लहानपणीच तिचे आई वडील हे वेगळे झाले होते. वडील मर्चंट नेव्हीत होते. त्यानंतर आईनेच दोघींचा सांभाळ केला. गेल्या काही दिवसांपासून घटस्फोटानंतरही तिचे आई वडील एकत्र राहत होते अशी माहिती मिळते. ही घटना घडली त्यावेळी मलायका ही मुंबई बाहेर होती अशी माहिती मिळते. या घटनेची माहिती मिळताच बॉलिवूडमधील अनेक जण हे अरोरांच्या घरी भेटीसाठी येत होते. मलायकाचा पूर्वीचा पती अरबाज खान, सध्याचा तिचा पार्टनर अर्जुन कपूरसह सलीम खान, सोहेल खान असे अनेक सेलिब्रिटी अरोरांच्या घरी आले. घटनेची माहिती मिळताच दोन्ही मुली म्हणजे मलायका आणि अमृता या देखील घरी पोहोचल्या. आता ही आत्महत्या आहे की घटना ते पोलीस तपासात समोर येईलच, पण या प्रकरणामुळे बॉलिवूडमध्ये मात्र चांगलीच खळबळ उडाली आहे. ही घडलेली घटना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.